नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी द्या.
वलांडी येथील सात वर्षीय बालिकेवरील अत्याचाराच्या निषेधार्थ हिंदू जनअक्रोश मोर्चा काढून लातूरमध्ये कडकडीत बंद. वलांडी येथील एका सात वर्षीय बालिकेवर चार ते पाच दिवस लैंगिक अत्याचाराची घटना घडल्यानंतर सर्वत्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. या अमानुष घटनेच्या निषेधार्थ आणि आरोपी नराधमाला फाशी शिक्षा झाली पाहिजे या व इतर मागण्यांसाठी लातूर शहरामध्ये आज पाच फेब्रुवारी रोजी हिंदू जनअक्रोश मोर्चा काढण्यात आला असून या मोर्चामध्ये महिलांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती. लातूर शहरातील संपूर्ण बाजारपेठ बंद होती. सर्व दुकाने, प्रतिष्ठाने बंद ठेवून लातूरकरांनी आज कडकडीत बंद पाळला. दरम्यान हिंदू जनअक्रोश मोर्चा आज सकाळी दहा वाजता गंजगोलाई येथील जगदंबा देवी मंदिरापासून महात्मा गांधी चौक, डॉक्टर आंबेडकर पार्क, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे जुने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चादरम्यान मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सात वर्षीय बालिकेवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीला नराधमाला फाशी द्या, वलांडी येथील अमानुष घटनेचा जाहीर निषेध, मानवतेला काळीमा फासणाऱ्या वलांडी घटनेचा जाहीर निषेध, नारी पे अत्याचार मानवता शर्मसार, फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशा घोषणा या विराट मोर्चामध्ये दिल्या जात होत्या. या मोर्चात सर्वांना भगव्या टोप्या, भगवे झेंडे व निषेधाच्या घोषणांचे फलक झळकत होते. या मोर्चात महिला, पुरुष, नागरिक हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते. लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री, देशाचे पंतप्रधान, देशाचे गृहमंत्री यांना निवेदन देण्यात येणार आहे. वलांडी येथील बालिकेवर अत्याचार प्रकरण फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये चालवून आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी. पीडित बालिकेच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्यात यावे. संपूर्ण प्रकरणाचा ने निकाल लागेपर्यंत आरोपीला व कुटुंबियांना गावबंदी करण्यात यावी, अशा विविध मागण्या या हिंदू जनआक्रोश मोर्चाच्या करण्यात आलेल्या आहेत.